रोज रोज तीच तीच वरण आमटी खाऊन कंटाळा आला असेल, वेगळं काहीतरी करायचं असेल तर तुम्ही एकदा हिरव्या मटारची ही आमटी करून बघा. मी तुम्हाला खात्रीने सांगते, एकदा केला तर तुम्हाला घरातलेही पुन्हा पुन्हा करायला सांगतील, इतकीही चविष्ट होते. भरपूर टिप्ससहित तुमच्याबरोबर रेसिपी शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. गरम गरम वाफाळता भात किंवा तुम्ही ही पोळीबरोबर भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. अजिबात ह्याबरोबर भाजीची सुद्धा गरज लागत नाही. मी इथे अर्धा कप हिरवा मटार घेतलाय, तुम्ही इथे फ्रोझन मटार सुद्धा घेऊ शकता. मटार जो आहे तो आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पाणी न घालता प्लस मोडवरती आपल्याला फिरवून घ्यायचा आहे किंवा तुम्ही मिक्सर थांबवत थांबवत रफली असा मिक्सरला हा मटार फिरवून घ्या. मटार हा थोडासा असा जाडसर राहिला पाहिजे, एकदम त्याची पेस्ट आपल्याला नाही करायची. आपल्याला ह्याच भांड्यामध्ये आता एक छोटंसं वाटण तयार करून घ्यायचं आहे. मी पहिला हा मटार जो आहे मिक्सरला फिरवलेला तो एका डिशमध्ये काढून घेते. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी चार चमचे ओलं खोबरं घेतलेलं आहे, तुम्ही इथे सुकं खोबरंसुद्धा घेऊ शकता. पाच सहा लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, दोन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर घालून आपल्याला थोडंसं पाणी घालून हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. छान स्मूथ असं हे वाटण मी मिक्सरला तयार करून घेतले, तुम्ही इथे बघू शकता. आता आपण फोडणी घालायला घेऊया. त्यासाठी मी इथे एक पळी एवढं तेल घालून घेतले. त्यामध्ये आपल्याला एक चमचा एवढं जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं छान फुललं की त्यामध्ये एक छोटाच कांदा जेवढा जमेल तेवढा मी बारीक चिरून घेतलाय तो घालून घेतला. कांद्याबरोबरच मी सात आठ कढीपत्त्याची पानं घातली. कांदा आपल्याला छान तांबूस रंगावरती परतून घ्यायचा आहे. गॅस मी मध्यम ठेवलेला आहे. कांदा तांबूस रंगावरती छान परतून झाला की आपल्याला आता ह्यामध्ये छोटा पाव चमचा एवढं हिंग घालून घ्यायचं आहे. हिंग घातल्यामुळे छान असा सुवास आपल्या ह्या आमटीला येतो, म्हणून आपल्याला हिंग घालून घ्यायचा आहे. मी इथे छोटा पाव चमचा एवढा हिंग घालून घेतला. हिंग घालून सुद्धा आपल्याला अर्धा मिनिटभर परतून घ्यायचा आहे. एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतला तो घालून घेतला. टोमॅटो आपल्याला चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परततानाच ह्यामध्ये आपल्याला काही सुके मसाले घालून घ्यायचे. आपण ही मटार आमटी नाशिक पद्धतीमध्ये करत आहोत, त्यामुळे तुम्ही एकदाही नक्की करून बघा. मी खात्रीने सांगते, घरातल्या सगळ्यांना ही आमटी खूप आवडेल. अर्धा चमचा लाल तिखट घातले. आपण हिरवी मिरची घातली ती पण तिखटवाली आहे, त्यामुळे लाल तिखट कमीच घालायचं आहे. तुम्ही लाल तिखट नाही घातलं, स्किप केलं तरीसुद्धा चालेल. एक चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर आणि एकदम छोटा चमचा मी पाव चमचा एवढी हळद घालून घेतली. मसाले पण आपल्याला टोमॅटोबरोबरच छान परतून घ्यायचे. टोमॅटो आपल्याला चांगला मऊ करून घ्यायचा आहे. टोमॅटो छान मऊ झालेला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये घालायचं एक छोटा चमचा एवढंच बेसन घालून घ्यायचं आहे.
बेसन अजिबात जास्त घालायचं नाही, तर एकदम छोटा चमचा म्हणजे जो आपण कांदा पोहे खायला चमचा यूज करतो त्याच चमच्याने एक चमचा मी बेसन घालून घेतले. बेसन घालून आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. बेसनचा कच्चेपणा आहे तो गेला पाहिजे. इथे मी एक चमचा बेसन घालून चांगलं मिनिटभर परतून घेतलं आहे. आता आपण मिक्सरला फिरवलेले जे वाटण आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. गॅस मी ते कमी केलेला आहे. मसाले आपल्याला अजिबात खाली लागू द्यायचे नाही. तुम्हाला जर वाटण घातल्यावर असं वाटलं की मसाले खाली करपत आहेत तर तुम्ही इथे एक ते दोन टेबलस्पून एवढं पाणी घालू शकता किंवा तुम्हाला जर आवश्यक वाटत असेल तर तुम्ही इथे तेलसुद्धा घालू शकता. मी मसाला छान तेल सुटेपर्यंत आता परतून घेते. आपलं हे सगळं खोबरं लसूण आपण काहीही परतून घेतलं नव्हतं, कच्चंच वाटण आहे, त्यामुळे आपल्याला छान एक ते दोन मिनिटभर चांगले परतून घ्यायचं आहे. छान मसाला परतून झाला की त्यामध्ये जो मटार आपण मिक्सरला फिरवलेला आहे तो सुद्धा मिक्स करून घ्यायचा आहे आणि मसाल्यातच आपल्याला चांगला मिक्स करून परतून घ्यायचा, म्हणजे मटारचा कच्चेपणा आहे तो सुद्धा इथे निघून जाईल. इथे छान आपला हा मसाल्याचा सुगंध घरामध्ये येत आहे. अगदी छान आपली फोडणी आणि मसाला व्यवस्थित झालेला आहे, त्यामुळे सुगंध खूप छान येतोय. इथे आपल्याला आता पाणी घालायचे आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला तयार केला होता त्यामध्येच आपल्याला अर्धा ग्लासभर मी पाणी घातलं होतं आणि ते पाणी मी घालून घेतलेलं आहे आणि मी ते एक ग्लास अजून पाणी घातलं. पाणी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला ही आमटी कितपत सैल हवी आहे, कितपत दाटसर हवी त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. पण ही आमटी सुरुवातीलाच थोडीशी पातळ ठेवायची. आपण यामध्ये बेसन घातलंय, आमटी थंड झाली की दाटसर होते, त्यामुळे मी आता अजून ह्यामध्ये अर्धा ग्लास एवढं पाणी घालणार आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून आपल्याला ही गॅसची फ्लेम मध्यम ठेवून पाच ते सहा मिनटं चांगली उकळून घ्यायची आहे. मी अर्धा ग्लास पाणी अजून घालून घेतलं आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. ही मटारची आमटी जर तुम्ही गरम गरम वाफाळत्या भाताबरोबर खाल्लात अजिबात भाजीची गरज लागत नाही. तुम्ही ह्याबरोबर पोळी किंवा भाकरीसुद्धा खाऊ शकता. फक्त यामध्ये जे आपण बेसन घातले ते अगदी छोटा एक चमचाच घाला, अजिबात जास्त बेसन घालू नका, नाहीतर जी आमटीची चव आहे ना ती बदली होईल. म्हणून आपल्याला बेसन कमीच घालून घ्यायचं आहे. बेसन घातल्यामुळे आमटीला एक संगपणा येतो, आमटी अगदी छान होते. म्हणून आपल्याला एक छोटा चमचाच एवढं बेसन घालून घ्यायचं आहे. मी इथे छान पाच ते सहा मिनटं आमटी चांगली उकळून घेतलेली आहे. आपली इथे मटारची आमटी तयार झाली. तुम्ही एक एकदा घरीही नक्की करून बघा आणि तुमचे अनुभव Desi Tadka Marathi ह्या चॅनेलवरती कमेंट करून सांगा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मटार आमटीमध्ये दुसरे जास्तीचे कोणतेच मसाले घालू नका, ही साधी अशीच खायला खूप छान लागते.
इथे आपण लाल तिखट घातले त्यामुळे ह्या आमटीला लाल कलर आलेला आहे. तुम्हाला जर लाल तिखट नसेल घालायचं, नाही घातलं, स्किप केलं तरीसुद्धा चालेल.
हं.
एकदम हिरवीगार सुद्धाही दिसायला आणि खायला चवीला तेवढीच छान लागते. भेटूया पुन्हा असेच लवकरच नवनवीन रेसिपीसोबत. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.